नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या छल्ला परिसरात असलेल्या श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची अतिशय सुंदर सुरुवात झाली. यात 29 जानेवारी रोजी प्रदर्शनी उद्घाटन, पाठांतर व स्मरणार्थ बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष उन्मेष मातेकर यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून परळी येथील समर्थ शिक्षण प्रसारक संस्थेचे कोषाध्यक्ष प्रभाकर पैंजणे, त्याचबरोबर श्री समर्थ शिक्षण प्रसारक संस्था परळी येथील सचिव प्रभाकर इटके, आगार प्रमुख अमर दिलीपराव राऊत, तात्या अभय प्रतिष्ठान संचालिका सत्यशिला माणिक धायगुडे, ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद माणिकराव धायगुडे, पालक प्रतिनिधी बालाजी हरिभाऊ गोरे, स्थानिक व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष विजयराव वालवडकर, विभाग प्रमुख तथा केंद्रीय कार्यकारिणी सदस्या वर्षाताई मुंडे, मुख्याध्यापक खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे शिवाजीराव हेंडगे, केंद्र विभागाचे विभाग प्रमुख श्रीधर गंगाधर चौरे, राजश्री अनंतराव कुलकर्णी, संमेलन प्रमुख किशन गायकवाड सर, संमेलन सहप्रमुख राजेश विनायक चव्हाण सर, विद्यार्थी प्रतिनिधी गौरव बालाजी गोरे, विद्यार्थिनी प्रतिनिधी अनिक्षा विनायक भोसले यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवाजी हिंडगे यांनी करत अधिक माहिती दिली.
श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय अंबेजोगाई केंद्र विभागातील विद्यार्थ्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न होत आहे. 28 जून 1951 साली अंबेजोगाई येथे 5 ध्येयवेड्या स्वयंसेवकांनी एका विचाराने सुरू केलेली ही शाळा त्यांनी आपल्या आयुष्यातील सुवर्ण क्षण वेचले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामध्ये चौसाळकर दादा, कोदरकर दादा, खारकर गुरुजी, धायगुडे गुरुजी, खुलगापूरकर गुरुजी, सुरुवातीला ही शाळा पंडितराव कराडे यांच्या वाड्यात अगदी पत्र्यांच्या असलेल्या 6 खोल्यांमध्ये सुरू झाली.
सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर अतिशय सुंदर प्रदर्शनी तयार करण्यात आली होती. या प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांनी पूर्ण प्रदर्शनीची पाहणी केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मशताब्दी वर्ष साजरे केले जात असून या शाळेतील चौथी वर्गातील राजनंदिनी शिंदे या विद्यार्थिनीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मुळात चोंडी या छोट्याशा गावात जन्मलेली मी अहिल्या जेव्हा 8-9 वर्षांची असताना नदीकाठावर स्वमेहनतीने उभारलेल्या शिवपिंडाच्या संरक्षणासाठी उसळत्या घोड्याच्या टापालाही न भीता जेव्हा मी माझे शरीर त्या कोरलेल्या शिवपिंडावर झोकून देते, तेव्हा आपण जे उभारले आहे ते यावत प्राण रक्षावे हा माझा बाणाच्या सुभेदार मल्हारराव होळकरांनी ओळखला. त्याच मल्हाररावांची पुढे मी सून होऊन काही कालावधी माळवा साम्राज्याच्या गादीचे संरक्षण करू शकले. परंतु जगाच्या नीतिनियमानुसार माझे महान सासरे मल्हारराव होळकर हे जेव्हा कालवश झाले तेव्हा माळवा प्रांताची संपूर्ण जबाबदारी माझ्या खांद्यावर येऊन पडली. मग होळकरशाहीचा ध्वज सतत उंचावत ठेवण्यासाठी मी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याप्रमाणेच प्रजाहित हेच सर्वश्रेष्ठ मानत सुनियोजितरित्या माझा राज्यकारभार चालवला.
विशेष म्हणजे या स्नेहसंमेलनात भारतीय प्रादेशिक लोकसंगीत ही थीम ठेवण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी सुंदर पाठांतर, त्याचबरोबर कवायत, विविध योगासने, स्वागतगीत घेण्यात आले. अतिशय सुंदर सादरीकरण करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे विजयराव वालवडकर यांनी विद्यार्थ्यांना छान मार्गदर्शन केले.
मी आत्ता इथं प्रदर्शनीचं उद्घाटन केलं आणि प्रदर्शनी पाहिली. प्रदर्शनीमध्ये देखील आपण जे एक एक वस्तू केलेल्या आहेत त्या खरंच वाखाणण्याजोग्या आहेत. त्यातला तो कॉम्प्युटर पाहिल्यावर तर मला खरोखरचा कॉम्प्युटर असल्यासारखा वाटला. आपलं पूर्ण कलाकौशल्य त्या वस्तू निर्माण करण्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यावरून तुम्हाला या शाळेमध्ये विद्यार्थ्यांवर कशा पद्धतीचे संस्कार केले जातात याची जाणीव होईल. अभ्यासा म्हणजे पुस्तकातला अभ्यास तर विद्यार्थ्यांना शिकवला जातोच, त्यात काही प्रश्नच नाही आहे. हे सर्वच शाळांमधून होतं. परंतु आत्ता जे सादरीकरण या विद्यार्थ्यांनी केलं त्यातून त्यांचं शरीर आणि मन हे सर्व कसं निरोगी राहील आणि त्यांच्यावर सुसंस्कार कसे होतील हे या शाळेमधून वारंवार त्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी सर्व शिक्षक पूर्णपणे आपलं योगदान देतात.
आणि हेच योगदान दिलेलं आपण आत्ता प्रत्यक्ष या सादरीकरणातून विद्यार्थ्यांच्या पाहिलेलं आहे. लहान मुलं म्हटलं की साधारणपणे गोंधळ, गडबड वगैरे होतं, परंतु ज्या शिस्तीमध्ये त्यांनी हे सर्व कार्यक्रम केले त्यावरून तुमच्याही पालकांच्या लक्षात आलेलं असेल की आपल्या विद्यार्थ्यांना आपण एका योग्य शाळेमध्ये दाखला दिलेला आहे आणि त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार होत आहात.
विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी स्मरणार्थ ठेवण्यात आलेल्या रोख रकमेचेही बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शाळेत विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण घेताना विद्यार्थ्यांमध्ये या कार्यक्रमाचे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन रोहित कुलकर्णी यांनी तर पाहुण्यांचा परिचय केंद्र विभागाचे विभाग प्रमुख श्रीधर गंगाधर चौरे यांनी, बक्षिसांचे वाचन राजेश चव्हाण यांनी, कवायतीचे सूत्रसंचलन मनोज बरोरे यांनी तर उपस्थितांचे आभार किशन गायकवाड यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.